सभापती महोदय प्रदूषण जे होत आहे हा फक्त नाशिक जिल्ह्यापुरता विषय नसून मंत्री महोदया हा संपूर्ण राज्यभर आपल्या प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे बागशाही अधिवेशनामध्ये मी बदलापूरच्या संदर्भात प्रश्न उठल मालेगावच्या माले माले बाबतीत होता पण तरी सुद्धा ताई आपण त्यावेळेला मंत्री महोदया आपण त्याच्यावर पंचवीस कारखान्यावर कायदेशीर नोटीस काढली होती त्या कंपन्या पण तरी सुद्धा त्यांनी त्या आपल्या आदेशाचं पालन केलेलं नाही त्या कंपन्यांमधून अजून तशाच प्रकारचं प्रदूषण होत आहे आणि नागरिकांना त्याचा खूप त्रास होत आहे कृपया त्या कंपन्यांवरती कठोर कारवाई आपण करणार का अशी माझी विनंती सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की नोटीस ऑलरेडी आम्ही काढली होती तर कारवाई केलेली आहे आता एका सन्माननीय सदस्यांनी मला पत्र दिलं त्यांच्या सभागृहाच्या निदर्शनात यायच्या आधीच आम्ही त्यांच्या प्रदूषणाच्या तक्रारी बंद केलं होतं बंद केलेल्या फॅक्टरीसमोर लोक उपोषणाला बसले होते म्हणजे त्यांना सांगितलं अरे बंद केलं ही फॅक्टरी तर असंही असतं कधी कधी सदस्यापर्यंत माहिती येईपर्यंत तिथे कारवाई झालेली असते सन्मानित सदस्य यांनी परवा मला जे विषय मांडला त्याच्यावर आम्ही ऑलरेडी नोटीस दिलेल्या आहेत पण नोटीस दिल्यानंतर देखील एखादा उद्योग कायमस्वरूपी बंद करणं अपेक्षित नसतं त्यांनी त्यांच्या त्रुटी पूर्णपणे Uh, जर कवर केल्या तर आम्हाला त्यांना परत ऑपरेटनची परवानगी द्यावी लागते कारण त्याच्यावर अनेक रोजगार उपलब्ध असतात